अभिषेक घोसाळकर यांची फेसबुक लाईव्ह वेळी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि या घटनेमुळेच राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा ऐरणीवर आला आहे. यातच मनसेकडून राज ठाकरेंचा जुना व्हिडिओ हा ट्विट करत महाराष्ट्र पोलिसांना फक्त 48 तासांची मोकळीक द्या अशी मागणी करण्यात आली आहे. काय आहे व्हिडिओ पाहूयात.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपल्या देशामध्ये कायदे आहेत, म्हणजे लॉ आहे, फक्त ऑर्डर नाही आहे. मला असं वाटतं ऑर्डरची गरज आहे आणि त्या गोष्टी सुरळीत होऊ शकतात. म्हणजे माझा मुंबई पोलिसांवरती माझा विश्वास आहे, 100% विश्वास आहे मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांवरती. मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांच्या हातामध्ये त्यांना 48 तास द्या आणि त्यांना सांगा मला महाराष्ट्र साफ करून द्या. सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, ऑर्डर्स नसतात. रिस्क कोण घेईल? आणि पोलिसांनी जर समजा एखादी भूमिका घेतल्यानंतर जर समजा त्यांना जेलमध्ये जायला लागत असेल, का जातील ते जेलमध्ये? कोणासाठी जातील? बसलेलाच माणूस टेम्पररी आहे, त्याच्यासाठी आणि परमनंटली जेलमध्ये जायचं, याला काय अर्थ आहे का? उत्तम काम करणारे आपल्याकडे पोलीस अधिकारी आहेत, उत्तम काम करणारे. महाराष्ट्र म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्र भाग्यवान आहे त्या बाबतीत. फक्त त्या लोकांना फक्त तुम्ही एक 48 तासाचा मोकळा हात द्या.